पश्चातापाचा त्याग सर्वांसाठी एक नवीन कथा. आपण ज्या प्रकारे दुःख अनुभवावे अशी देवाची इच्छा आहे, ती आपल्या पापांपासून दूर घेऊन जाते आणि परिणामी मोक्ष मिळतो. अशा प्रकारच्या दुःखांची खंत नाही, पण ज्या सांसारिक दुःखात पश्चातापाचा अभाव असतो त्यांचा परिणाम आध्यात्मिक मृत्यूमध्ये होतो. 2 कीर्तनकर 7:10-11 असं सांगतं. पश्चाताप हा आपल्या जीवनावर मोठा प्रभाव पाडू शकतो. पश्चाताप बाळगणे सोपे आहे. आपल्या जुन्या चुका, गमावलेल्या संधी, नुकसान आणि चुकीच्या निर्णयाबद्दल जे आपण घेतले असतात. एका पत्रकाराने एकदा लोकांना त्यांची सर्वात मोठी खंत व्यक्त करण्यास सांगितले. इच्छाशक्तीच्या विचारांपासून ते हृदय पिळवटून टाकणारे दुःख अशी उत्तरे वेगवेगळी होती. त्यांच्या मृत्यूपूर्वी पालकांशी समेट करण्यात अयशस्वी होणे, लैंगिक अत्याचाराबद्दल न बोलणे, मुलांच्या मृत्यूमुळे झालेल्या चुका. आपण या सगळ्यांचं काय करायचं? आपल्या कथांच्या ज्या भागांमध्ये आपण बदल करू शकतो अशी इच्छा आहे, अशा या ओझेचं आपण काय करू? अनेक लोक वेगवेगळ्या जीवनाची उत्कंठा बाळगून पर्यायी वास्तवाच्या कल्पनेत जगण्यात अडकतात. इतरांना त्यांच्या अपयशामुळे अडकून पडल्याचे आणि अपात्र ठरल्याचे वाटते. चांगली बातमी अशी आहे की परमेश्वर आपल्याला इथे आणि आत्ता आपल्या सध्याच्या वास्तवात भेटू इच्छितो. आपण भूतकाळ बदलू शकत नाही, परंतु आज येशू आपल्याला आशा, क्षमा आणि एक नवीन कथा देतो. शास्त्र सांगते, कारण ज्या प्रकारचे दुःख आपण अनुभवावे अशी परमेश्वराची इच्छा आहे, ते आपल्याला पापांपासून दूर घेऊन जाते आणि परिणामी मोक्ष मिळतो. अशा प्रकारच्या दुःखाची खंत नाही, पण ज्या सांसारिक दुःखात पश्चाताप अभाव असतो त्यांचा परिणाम आध्यात्मिक मृत्यूमध्ये होतो. बायबलमधील 2 करिंथकरांचे पुस्तक पुढे सांगते की आपल्या पापांबद्दल आणि चुकांबद्दल दैवी दुःखांचा परिणाम बदलण्याची आणि चुका सुधारण्याची उत्कट इच्छा आणि उत्कटतेने कसा परिणाम झाला पाहिजे. तथापि याचा अर्थ निराशा निर्माण करणे असा नाही. परमेश्वर तुम्हाला क्षमा देतो, कारण त्यांचे प्रेम आणि शक्ती अगदी तुटलेल्या कथा देखील पुनर्स्थापित करू शकतात. जेव्हा आपण पापांपासून वळतो आणि परमेश्वराला आपल्या चुका देतो, जाणून बुजून आणि अजाणतेपणे नवीन आशा आपली असते. जर तुम्ही निराशा आणि पश्चातापाच्या पद्धतीमध्ये अडकला असाल तर तुमची कथा आज येशूकडे आणा.